आकाशवाणी नागपूर, संस्कृती भेलोंडे आपल्याला ठळक बातम्या देत आहे. नवी दिल्ली इथल्या तालकटोरा स्टेडियमवरील छत्रपती शिवाजी महाराज साहित्य नगरीत होत असलेल्या 98व्या अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनानिमित्त उभारण्यात आलेल्या तर्कतीर्थ लक्ष्मण शास्त्री जोशी ग्रंथनगरीतील नामांकित प्रकाशन संस्थांच्या दालनांना साहित्यप्रेमी मोठ्या संख्येनं भेट देत आहेत. अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनात देशभरातील विविध नामांकित प्रकाशनाच्या दालनांना साहित्यरसिक भेट देत आहेत. महाराष्ट्रासह देशातील विविध राज्यातून आलेले साहित्यप्रेमी पुस्तके चाळताना दिसत आहेत. बार्टी, बालभारती, लोकराज्य यासह शासनाच्या विविध प्रकाशनांच्या दालनांवरही साहित्य रसिकांची गर्दी होताना दिसते आहे. या नगरीत 100हून अधिक दालनं आहेत. आम आदमी पक्षाच्या नवनिर्वाचित आमदारांच्या नवी दिल्लीत आज झालेल्या बैठकीत विधानसभेतल्या विरोधी पक्षनेतेपदी दिल्लीच्या माजी मुख्यमंत्री आतिशी यांची निवड झाल्याचं पक्षाच्या नेत्यांनी बातमीदारांना सांगितलं. आपचे प्रमुख अरविंद केजरीवाल आणि पक्षाचे 22 आमदार या बैठकीला उपस्थित होते. कॅथलिक ख्रिश्चन धर्मगुरू पोप फ्रान्सिस यांची प्रकृती बिघडली असून गंभीर असल्याचं व्हॅटिकन सिटीमधल्या वृत्तात म्हटलं आहे. श्वसन संसर्गाच्या आजारामुळे पोप फ्रान्सिस यांना काही दिवसांपूर्वी रोमच्या पॉलिक्लिनिकमध्ये दाखल करण्यात आलं होतं. पोप फ्रान्सिस यांना दोन्ही फुफ्फुसांमध्ये न्यूमोनिया झाल्याचं निदान झालं असून त्यांची प्रकृती गंभीर असल्याचं यावेळी कळवलं आहे. केंद्रीय आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्रालयाच्या 100 दिवसीय क्षयरोग निर्मूलन मोहिमेत संपूर्ण देशभरात 10 कोटींहून अधिक नागरिकांची तपासणी करण्यात आली. यामध्ये 5 लाखांहून अधिक बाधित रुग्ण आढळले आहेत. या मोहिमेत 455 जिल्ह्यांमध्ये 3,57,000 क्षयरुग्णांचं निदान झालं आहे. या मोहिमेत 10 लाख शिबिराचं आयोजन करण्यात आलं होतं. तसंच दुर्गम भागात ही मोहीम पोहोचवण्यासाठी 836 निक्षय वाहनं आणि 2,40,000 निक्षय मित्र नियुक्त करण्यात आले होते. उत्तर प्रदेशमधील प्रयागराज इथं सुरू असलेल्या महाकुंभमध्ये आतापर्यंत 60 कोटी 74 लाखाहून अधिक भाविकांनी त्रिवेणी संगमात पवित्र स्नान केलं आहे. या भव्य मेळाव्यात अजूनही दररोज लाखो भाविकांचा ओघ सुरू आहे. केरळचे राज्यपाल राजेंद्र आर्लेकर, केंद्रीय आरोग्यमंत्री आणि भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष JP Nadda यांसारख्या अनेक नामवंत व्यक्तींसह काल दिवसभरात एकंदर 43 लाख लोकांनी पवित्र स्नान केल्याचं आकाशवाणीच्या वार्ताहरानं कळवलं आहे. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. यानंतरचं ठळक बातमीपत्र रात्री 8:42 प्रसारित होईल. नमस्कार.